नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वाटलेल्या डाळीची पालक वडी. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला पालक, एक मोठी वाटी भिजवलेली हरभरा डाळ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, तेल, हळद, हिंग, धने पावडर, मीठ, जिरे पावडर आणि आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट. आता आपण वड्या करायला घेऊयात. त्यासाठी आपल्याला आधी हरभरा डाळ बारीक करून घ्यायची. या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही डाळ जाडसर वाटून घ्यायची. आता ही डाळ मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतली. आता यात आपण पुढचं साहित्य घालून घेऊया. आता यात आपल्याला घालून घ्यायचा हा बारीक चिरलेला पालक, त्यानंतर आपल्याला घालून घ्यायची हळद अर्धा चमचा, त्यानंतर घालायची जिरे पावडर एक चमचा, त्यानंतर घालायचे धने पावडर एक चमचा, त्यानंतर घालायचे हिंग अर्धा चमचा, आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट दोन चमचे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. आता हे सगळं आपल्याला हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपलं एकत्र करून झालंय. आता यात आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा हे छान एकत्र करून घेऊया. आता आपलं हे वडीचं पीठ तयार आहे. आता हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गॅसवर एक पातेलं ठेवणार आहे. यात मी पाणी आधीच घालून घेतलंय. आता यावर आपण ठेवूया एक ताट. आता पाणी चांगलं गरम होऊ दे, तोपर्यंत मी ही एक चाळण घेतले, त्याला जरा तेल लावून घेणार आहे. आणि या चाळणीत आता आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे.
आता आपण वडीचं पीठ या चाळणीत चांगलं पसरवून घेतलंय आणि आता आपल्या पाण्यालाही उकळी आली आहे. आता आपण ही चाळण ह्या पाण्यावर ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटं याला झाकण ठेवून चांगली वाफ येऊ द्यायची आपल्याला. आता पंधरा मिनिटं झाली आहेत आणि आपलं वडीचं पीठही छान वाफवलं गेलंय. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडं थंड करून घ्यायचं. आता आपलं वडीचं पीठ थंड झालंय, याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात, पण आपण त्याआधी गॅसवर तेल गरम करायला ठेवूया. तर यात घालून घेऊयात आपण तेल. तेल आपल्याला थोडंच घालून घ्यायचं यात. आता आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. आता आपल्या सगळ्या वड्या तयार कापून झाल्या आणि आपलं तेलही गरम झालंय. आता आपण ह्या वड्या या तेलात तळून घ्यायचं. आता या वड्या आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. आता आपल्या या वड्या दोन्ही बाजूने तांबूस रंगावर तळून झाल्या. आता आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे आपली वाटलेल्या डाळीची पालक वडी. तुम्हाला जरी आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.